का कमलापती माझी रंकाची विनंती, करजोडितो कथे काळी आपण असावे जवळी. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधते साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तन रूपीसाठी सेवेसाठी घेतलेला अभंग, त्याचा वरच्या करण्याचा आवाज रिटर्न येतो, तो थोडा कमी करा.
Hello hello hello.
Gain आणि ट्रबल थोडा थोडा द्या आणि बास थोडा कमी करा. Hello Hari Hari.
Hello check check check.
एकदा चेक करून घ्या तुमच्या.
Hari
Hari Hari. Ram थोडा आवाज द्या. पैठण निवासी शांती ब्रह्मनाथ बाबा यांचा चार चरणाचा आणि त्या भगवत प्राप्तीचा उपाय सांगणार आहे. विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला. अभंग सोपा आहे असणाऱ्या या अभंगामध्ये प्रस्ताविकता मांडायचा प्रयत्न केला, सरळ सरळ भावार्थ सांगण्याचा जर प्रयत्न केला आणि विषयाला स्पर्श करण्याचा जर प्रयत्न केला तर भाषा वाटायला सोपी आहे पण समजायला अवघड आहे. विठाला सोपं सांगितलंय, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. तुम्हाला देवाची प्राप्ती हवी आहे ना, देव लगेच प्राप्त होणार आहे, देव भेटणार आहे, पण त्याच्यासाठी उपाय आहे तुम्हाला संतांचे चरण, संतांचे पाय आणि संतांची भेट होणं गरजेचं आहे. विठाला त्यानं काय होईल? महाराज म्हणतात तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. असणाऱ्या त्यानं तुम्हाला ते तुम्ही योग्य साधनामध्ये जाऊन इहलोकाचा देह तुम्हाला प्राप्त झालाय, पण ज्याच्यासाठी झालाय, जे कर्म भोगण्यासाठी आलात आणि जे भवसिंधू जन्म मरणाची यरझार तुमच्या पाठीमागं लागलेली आहे ती तुमची संपुष्टात येणार आहे. पण याच्यासाठी संतच पाहिजे. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदानं सुद्धा साक्ष दिलेली आहे की संताशिवाय हे प्राप्त होणार नाही. मग नाथबाबा शेवटच्या चरणात सांगतात हे संत करतात तरी काय? नाथबाबा म्हणतात एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. असणारे संत तुमच्या मनातील इच्छा, तुमच्या मनातील संकल्प आणि तुमच्या मनातील ती भगवंता विषयी भेटीची इच्छा हे संतच पूर्ण करतात. म्हणून एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठाला किम निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आहात सर्वांना ज्ञात आहे. पण या ठिकाणी आज 26 वर्ष पूर्ण करून 27 वर्षामध्ये पदार्पण करणारा संत शिरोमणी सावता महाराज आणि संत शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथी उत्सव क्षेत्र पवित्र असं हे क्षेत्र आहे घोगरगाव. का पवित्र आहे? कशामुळे ही भूमी पवित्र झालेली आहे? का महाराज तुम्ही पवित्र म्हणून या भूमीला उल्लेख केला आहे? महाराष्ट्राच्या पश्चिम भागातून, विदर्भ भागातून अनेक साधू संत महात्मे त्या पांडुरंगाच्या भेटीला जाताना याच गावातून जातात. विठाला कोणा साधू चालत गेला असेल सांगता येत नाही, कोणता महात्मा चालत गेला असेल सांगता येत नाही, पण या पवित्र रस्त्यानं तो चालत गेला, ही भूमी पवित्र झाली. म्हणून पवित्र असो घोगरगाव गाव. या घोगरगाव गावामध्ये हरिभक्त परायण घनश्याम महाराज गुंजाळ, तुपावाले बाबा आहे का, त्यांना आम्ही तुपावाले बाबा म्हणायचो. असे असणारे आमचे घनश्याम महाराज, तसेच महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे गायनाचार्य, ज्यांच्यामुळे मोठमोठे कीर्तनकार, ज्यांच्या तारकाही भेटत नाही असे कीर्तनकार तुमच्या गावामध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतात, असे आमचे स्वर अलंकार स्वर सम्राट, आमच्यावर जीवापाड प्रेम असणारे हरिभक्तपरायण संजय महाराज हजारे यांच्या मार्गदर्शनानं, समस्त ग्रामस्थांच्या सहकार्यानं सावता बाबा सप्ताह कमिटी असेल, त्यामध्ये सगळेच असतील, आता सगळ्यांचं नाव घेत नाही मी, सर्व कमिटी अहोरात्र कष्ट करणारे, 1 रुपयाच्या देणगीपासून 1000 रुपयाची देणगी, लाखो रुपयाची देणगी, पंतरवळ्या वाढणाऱ्यापासून पंक्ती देणाऱ्यापर्यंत, सतरंजी आटणाऱ्यापासून कीर्तनकार आले गेले पाहिलं, त्यांची व्यवस्था काय आहे हे सगळं पाहणाऱ्यांना शतशः नमन आणि सगळ्यांच्या सहकार्यानं विठाला. चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील ही दुसऱ्या दिवसाची सेवा सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं माझ्या वाटेला आलेली आहे. वास्तविक पाहता तुमच्या गावाला मी नवीन नाही, हे मला चौथं हे असं जे आमचा पायगुणच असा आहे. हा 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 हे पवारांनी सारं वाटोळं केलं, त्यामुळे मग हा आडनावच पवार आहे. काय इकून तिकून लग्न जमत नाही, कस तरी जमलं, कस तरी वराड आलं, जेवाय बसायची तर खुरडं उखाडलं आणि कोंबडी आमटीत गेली, अशी गंमत झाली. त्या अनुषंगानं पुनश्च गावाकडे येण्याचा तुमच्याकडे योग आला. मला वाटतं या सप्ताहामध्ये 2-3 सेवा झाल्या, वर्ष श्राद्धाला 1-2 कीर्तन झाले तुमच्या गावात. आणि असं असणारे सगळ्यांचं प्रेम आहे. शिंदे मामा आहेत, आमचे महादेवराव आहेत, सगळे प्रेमाची मंडळी आहेत. या ठिकाणी अनेक मोठमोठे कलाकार उपस्थित आहेत महाराज. हो, जे या सावताबाबाच्या सप्ताहात भेटणं काय, हाफ सीजनला सुद्धा भेटत नाही. हो, हाफ सीजनला सुद्धा ही कलाकार मंडळी फार मोठी आहे. त्यामध्ये स्वररत्न स्वर अलंकार आमचे वारकरी भूषण तुकारामजी महाराज आहेत. त्यामध्ये मृदुंग अलंकार आमच्या नगरचं असणारं भूषण आमचे अवधेशजी महाराज राऊत या ठिकाणी उपस्थित आहेत. पीटी मास्तर मुळे महाराजांच्या संस्थेतील हे विद्यार्थी आहेत. विनेकरी बाबा, तुळशीवरी माता आणि तुम्ही सगळे, सगळ्यांच्या चरणी एकदा दंडवत कीर्तनाला सुरुवात. विठाला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल.
अभंग सोपा आहे, नाथबाबांचा आहे, पण नाथबाबा या अभंगामध्ये देवाच्या प्राप्तीचा उपाय सांगतात. माझा प्रश्न पहिला एक आहे, प्रश्न क्रमांक 1, की ज्या देवाची प्राप्ती सांगितली तो प्राप्त आहे का अप्राप्त आहे? प्रश्न क्रमांक 1. आता हे अंतरलय झालं. मी मागच्या वेळेस सगळ्यांना म्हणलो होतो, कीर्तन असं लोकात असलो का बरं वाटतं. स्टेजवर वेगळे कार्यक्रम असतात, कीर्तनाचे नसते. हा पानकाळा आता खाली असला तरी पानकाळा आहे, इथं उभा वारं सुटलंय पिकाची पंचायत. मग मला वास्तविक पाहायचं, तुम्हाला प्रश्न करायचा आहे, देव प्राप्त आहे का अप्राप्त आहे? काय का असा ना, काय घेणं पडलंय आपल्याला? कीर्तन संपलं, गेला लोका चपला घालून. प्रश्न क्रमांक 1, देव प्राप्त आहे का अप्राप्त आहे? आणि तुम्ही जवळ उत्तर देत नाही तोवर मी पुढे जाणारच नाही. काहीला उत्तर माहीत असतंय अवधेश महाराज, पण हे उत्तर देत नाही. एका वर्गात गुरुजी मुलाला शिकवायची क ख ग घ, हे क ख बाराखडी शिकवायची.
शिकवत असताना एक मुलगा फक्त क म्हणायसाठी गुरुजी त्याला सांगायचे, भाऊ क म्हण. ते पोरग क म्हणतच नव्हतं, त्याला गुरुजी रोज बदाडायचे. कुणाला? जे क म्हणत नाही त्याला रोज गुरुजी बदाडायचे. त्याच्या वर्गमित्राला दया आली आणि त्याच्या वर्गमित्राने सांगितलं, बाळ्या काय, अरे तू गुरुजीचा रोज मार खातो, तुला क येत नाही का? तो म्हणला येतय. म्हण बरं. म्हणला क क क क क. अरे म्हणला मग क येतय, मग गुरुजी पुढं का म्हणत नाहीस? तो म्हणला म्हणणार नाही. अरे पण गुरुजी मारतात, तू मार खातोय रोज, छडी मूर्ती तुझ्या अंगावर, अशा किती मोडल्या तरी म्हणणार नाही. अरे पण एकदा क म्हण. म्हणला म्हणणारच नाही. अरे पण तुला क म्हणायला काय अडचण आहे? म्हणला म्हणणार नाही. अरे उद्या तरी म्हण. म्हणला म्हणणार नाही. बरं का म्हणत नाही? तो म्हणला मी जर क म्हणलो तर गुरुजी मला ख शिकविल्याशिवाय राहणार. तसं तुम्ही जर उत्तर दिलं तर हे पुढचं बोलल्याशिवाय राहणार. मग मला सांगा, देव प्राप्त आहे का अप्राप्त आहे? हा बरं, प्राप्त आहे. तुमच्या लेखी प्राप्त आहे. महाराजांनी सांगितलं प्राप्त आहे. तुमचं काय म्हणणं आहे बाबा? तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे? प्राप्त आहे. तुमचं अजून तुम्ही तळ्यात मळ्यात येत, तुम्ही पक्के, तुम्ही अजून कोणत्याच पार्टीत नाही तर. हा हा, तुम्ही आपलं BRS कर जा. हाय का नाही? मग मला काय सांगायचंय, काहींचं म्हणणं आहे प्राप्त आहे, काहींचं म्हणणं आहे प्रयत्नाने आहे, काहींचं म्हणणं आहे प्राप्त आहे. बरं प्राप्त आहे तर मग नाथ बाबा काय म्हणतात, हरी प्राप्तीसी उपाय. एक विचार जर केला, प्राप्त तर आहेच ना, पण नाथ बाबा तुम्ही का सांगता हरी प्राप्तीसी उपाय? याचा अर्थ हा प्राप्त बदलले ना तुम्ही, याचा अर्थ प्राप्त. बरं दुसरा प्रश्न करतो, प्राप्ती ही प्राप्ताची होते का अप्राप्ताची? चहा पिऊन येऊ मी एकदा, हॉटेल चालू आहे का? प्राप्ती ही प्राप्ताची आहे का अप्राप्ताची? संजय महाराज याला परत पुढल्या वर्षी आणू. प्राप्ताची का अप्राप्ताची? प्राप्ताची प्राप्ती. बरं उदाहरण सांगतो, तुमच्या जमिनीमध्ये पाणी आहे का नाही?
आहे. पण त्याला दाखवायला कोण आणला? पानाडी आणला. तो नारळावर बिंगला, तो चवाऱ्यावर बिंगला, तो तव्यावर बिंगला. मग त्याला तिथं काय कळालं? पाणी. आणि तो म्हणला इथं बोर घ्या, इथं विहीर खांदा, इथं असणारा पाण्याचा साठा आहे, तुम्हाला पाणी लागणार आहे. मग यंत्राद्वारे विहीर खांदली आणि 200-300 फुटावर गेल्यानंतर पाणी लागलं. हे म्हणला पाणी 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 लागलं. पाणी कुठे गेलत? फक्त त्याच्या वरती आलेलं खडकाचं आवरण काढून घेतलं, पाणी प्राप्त झालं. तसा देव प्राप्त आहे फक्त.
हृदय मंदिरे शोधून पाहे, हृदय मंदिरे शोधून पाहे,
हृदय मंदिरे शोधून पाहे, हृदय मंदिरे शोधून पाहे.
ए देवा आहे, देवा आहे, हृदय मंदिरे शोधून पाहे, हृदय मंदिरे शोधून पाहे.
आमच्या जनाबाई सुंदर सांगतात, देव आहे, देव आहे. कुठं शोधायला सांगितला? हृदय मंदिरी. मग ज्याला ज्याला हृदय आहे त्यांनी हात वर करा. ज्याला ज्याला हृदय आहे त्यांनी हात वर करा. मग देव तर आता फार किचकट भाषा आहे, मी लई खोलात बी जाणार नाही आणि मी तुम्हाला लई खोलवर बी मी वावार पाहून नांगरट करतो. महादेव महाराज हा लई खरखर करायला लागलं तर दगड काढून टाकतो, लई काळाट असला तर उभाटी हाणतो, आणि दुईच्या बेतातलं नसलं लईच काश्या असल्या तर दगडावर बी उभा राहतो. <laughs> हे लक्षात ठेवा. हा तसं मी तुमचा सुरूला अंदाज घेऊ राहिलोय. जर तुम्ही अंदाजच नाही बसले तर मला आवतावरला दगड काढावा लागणार. मग मला सांगा, हृदय कुणाचं आहे? हृदय मंदिर शोधायला कुणा सांगितलं? आपल्या. रोज हृदय.